राज्य विधिमंडळाच्या वरिष्ठ सभागृहात प्रश्न क्रमांक दोन वर चर्चा करताना आमदार संजय खोडके यांनी सभागृहाला अवगत केलं की, की शासनाने ही सुधारित पीक विमा योजना लागू केली आहे म्हणजेच नवीन पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा योजना यातून पूर्वीचे तीन ट्रिगर बंद केले पीक विमा योजनेत जे चार ट्रिगर होते ज्यामध्ये पेरणीनंतर पाऊस न पडल्यास शेतकऱ्यांना अग्रिम मिळत होती नैसर्गिक आपत्ती जसे की अतिवृष्टी पूर भूस्खलन गारपीट वादळ यांसारख्या नैसर्गिक आपत्तींमुळे पिकांचं नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना भरपाई मिळत होती अनियमित हवामान तापमान किंवा इतर प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकांचं नुकसान झाल्यास भरपाई दिली जात होती पिकाची कापणी केल्यानंतर ती शेतातच भरून ठेवलेली असताना अतिवृष्टीमुळे किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्यास भरपाई मिळत होती असे चार ट्रिगर होते परंतु नवीन पीक विमा योजनेत वरील तीन ट्रिगर बंद करण्यात आले शेवटचा चौथा काढणी पश्चात नुकसान भरपाई या आधारावरच पीक विमा योजना सुरू करण्यात आली आहे कुठल्याही योजनेमध्ये जर पंचवीस टक्के पाऊस राहिला किंवा नापेर राहिला तर पीक विमा मंजूर होते नापेर क्षेत्रात मोजणी सुद्धा करता येत नाही त्यामुळे पीक विमा लागू होणं अपेक्षित परंतु शासनाने आता सुधारित पीक विमा योजना आणली आहे त्यामध्ये पेरणी न स्थानिक नैसर्गिक आपत्ती हंगामातील प्रतिकूल परिस्थिती हे तीन निकष समाविष्ट नसल्याने पुढील काळात याबाबत एक नवीन पेच व गोंधळाची स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे असे आमदार संजय खोडके यांनी राज्य विधिमंडळाच्या वरिष्ठ सभागृहात प्रश्न मांडला आहे साहेबांनी आणि विरोधी पक्षांनी विचारला विचारला तोच मुद्दा आहे की पहिले जे चार टिगर होते जे केंद्र शासनाच्या याच्यात आहे आता मंत्री महोदय म्हणतात की काही ना काही उत्पन्न कमी होईल पण पहिल्या योजनेमध्ये पंचवीस टक्के पाऊस कमी पडला नापेर राहिलं तरी त्याच्यात विमा माझं होतं ते थे। आता थे नापे ते नापेर राहिलं तिथं मोजणी तुम्ही करणार कशी त्याच्यात होणार नाही परंतु आपण जे आत्ता भूमिका घेतली की सर्व एक समिती करून किंवा सर्व लोकप्रतिनिधी आणि सर्वांना बोलवून कारण की याच्यात पुढं चालून भयंकर मोठे कॉम्प्लिकेशन निर्माण होणार साहेब कारण की तुम्ही चार टिगर जे म्हटले ते चार टिगर ते यात घेतले नाही आणि ते वेगवेगळ्या स्टेजेस आहे त्याच्या त्या स्टेजेस आज तुम्ही जरी म्हटलं त्याच्यात कवर होणार नाही आहे म्हणून आपण सर्व लोकप्रतिनिधी ज्या ज्यांना बोलवायचं त्यांना बोलवा आणि एक सर्व कश चर्चा करून याच्यात आपल्याला निर्णय घेणं आवश्यक राहील असं म्हणलं आपण भांडवली जे आणलं ते बरोबर आहे ती खूप चांगली योजना आहे परंतु त्यात काही त्रुटी राहिल्या आहे त्या त्रुटीसाठी आपण एक बैठक बोलवावी एवढी माझी विनंती आहे मान्य आहे मान्य सभापती महोदय मान्य आहे परंतु यामध्ये सद्भाऊ खोत यांनी प्रश्न मागे विचारला होता की केंद्र शासनाने ऑलरेडी पीक कापणी प्रयोगावरती आधारित विमा योजना सुरू केलेली केंद्र शासना यामध्ये काही संबंध नाही हे जे तीन ऑन केले होते ते राज्य शासनाने केले होते तीन तीन जे का क्रायटेरिया आहे त्या राज्य शासनाने केल्या केंद्राने केलेल्या त्यामुळे केंद्राचा तर आदेश असाच आहे की पीक कापणी प्रयोगावर आधारित या ठिकाणी विमा योजना असावी आणि त्या दृष्टीकोनातून ठेवलेली आहे पण तत्रा आमचे सन्मानित सदस्य महोदय ज्यांना ज्यांना संशय असेल त्यांच्यासाठी एक आपण बैठक आयोजित करू आणि त्यामध्ये काही का सुधारणा करता येत असेल तर निश्चितपणे करू